नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगाव येथे कांदा बाजारभाव आज काय निघाला. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सकाळ सत्रामध्ये आज सुमारे शंभर नगांमधून एक हजार पाचशे क्विंटल कांद्यासाठी लासलगाव मार्केट येथे आवक दाखल झाली. कमीत कमी दोन हजार पाचशे रुपयापासून ते जास्तीत जास्त चार हजार आठशे साठ रुपयेपर्यंत लासलगाव कृषी उत्पन्न बाजार आवारामध्ये आज जास्तीत जास्त लासलगाव मार्केट येथे कांद्याला बाजारभाव भेटला. सरासरी कांद्याला चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव लासलगाव बाजार समितीमध्ये आज भेटलेला आहे. तर मित्रांनो, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटमध्ये आज जास्तीत जास्त चार हजार आठशे साठ रुपयेपर्यंत कांदा विकला आहे. तर कांदा बाजारभावामध्ये वाढ होताना पुन्हा पाहायला मिळत आहे. गेल्या बाजारभावाच्या तुलनेत आज जास्तीत जास्त बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयेपर्यंत सुधारणा पाहायला मिळाली टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी. तर मित्रांनो, येथील लासलगाव मार्केट येथील बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. चॅनलवरती जर आपण नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.